राम राम मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर ही आहे मारलेगाव येथील प्रसिद्ध नदी म्हणजे पैनगंगा नदी. तर या नदीचे तुम्ही पाहू शकता गाईज, पाणी पाणी किती फ्लोमध्ये वाहत आहे. त्यानंतर आम्ही आलो नांदेड येथील प्रसिद्ध सत्य गणपतींच्या मंदिरात. मंदिराच्या बाहेर खूप सुंदर जत्रा भरलेली होती. तर मग काय, प्रसाद घेतला आणि निघालो दर्शनासाठी. आज दर्शनासाठी तेवढे काय गर्दा नव्हता, तर मी निघालो दर्शनासाठी. तर मी घुसलो मधात. महाराजांनी नाही म्हटले तरी ब्लॉगसाठी तर काय ते करावंच लागेल की रे यार. मग घेतलं दर्शन आणि निघालो बाहेर. त्यानंतर तिथे बॅक साईडला चालू होता महाप्रसाद. तर खाली असलेल्या गणपतीचे दर्शन घेतलं.